महाराष्ट्र में लोकसभा में और विधानसभा में 1 करोड़ वोटर का फर्क है।
Almost 70 lakh new voters suddenly arrived between Lok Sabha and Vidhan Sabha. Now, and Vidhan Sabha 2024, 39 lakh new voters were added in Maharashtra.
नीट ऐका, आधी 1 कोटी, त्यानंतर 70 लाख आणि आता 39 लाख. काँग्रेसचे शहजादे राहुल गांधी लोकसभा निवडणुकीनंतर वाढलेल्या मतदारसंख्येबद्दल वाटेल ते आकडे फेकतायत. अगदी असंच खोटं नॅरेटिव्ह राहुल गांधी यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी संविधान बचाव या ढोंगातून चालवलं होतं. पण खोटा शिक्का एकदा चालला तरी तो परत परत चालत नाही, याचा राहुल गांधी यांना कदाचित विसर पडलाय. राहुल गांधी स्वतःला मोहब्बत की दुकान म्हणवत असले तरी वास्तवात मात्र नफरत की मकान आहेत. ही गोष्ट एव्हाना देशाला कळून चुकली आहे. लोकसभेवेळी हिंदू विरोधी शक्ती एकजूट झाल्या. जिहादी फतव्यांमधून एक गठ्ठा मतदान झालं. धर्मांध समाज घटकांचे लांगुल चालन व देशद्रोह्यांना पाठीशी घालणं या काँग्रेसी वृत्तीमुळे हिंदुस्थानमध्ये जिहादी विचार फोफावू लागले आणि महाराष्ट्रातील मतदाराला बटेंगे तो कटेंगे हे भविष्यातील संकट दिसू लागलं. लोकसभा निवडणुकीवेळी भाजपाच्या जागा कमी झाल्या आणि भाजपा कार्यकर्ते जोमाने कामाला लागले. अहोरात्र मेहनत करून प्रत्येक कार्यकर्ता आपापला बूथ मजबूत करू लागला. अनेक मतदारांची गहाळ झालेली नावं शोधून पुन्हा वोटर्स लिस्टमध्ये जोडली गेली. फर्स्ट टाइम वोटर्सची मतदार नोंदणी प्रक्रिया मोठ्या प्रमाणात राबवली गेली. संघटन, कार्यकर्ते आणि समर्थकांचं विशाल नेटवर्क यासोबतच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं खंबीर पाठबळ भाजपाला मिळालं. या सर्वाचा एकत्रित परिणाम म्हणून मतदार वर्ग खडबडून जागा झाला. जागो तो एक बार, हिंदू जागो तो हे तो एकमेकांना सांगू लागला. एक है तो सेफ है हे सगळ्यांनाच कळून चुकलं आणि महाराष्ट्रासोबतच हरियाणा व दिल्लीतही विकासाची भगवी लाट उसळली. महाराष्ट्रात आदरणीय मुख्यमंत्री devendra fadnavis, उत्तर प्रदेशात योगी आदित्यनाथ, दक्षिणेत अण्णामलाई, तेजस्वी सूर्या, पूर्वांचलमध्ये हेमंत बिस्वा शर्मा, केंद्रात नितीनजी गडकरी, अश्विनी वैष्णव, एस जयशंकर, ज्योतिरादित्य सिंधिया, शिवराज सिंह चौहान अशी भाजपा परिवारातील समर्थ नेतृत्वाची फळी आदरणीय पंतप्रधान narendra modi आणि आदरणीय अमितभाई शहा यांच्या नेतृत्वात विकसित भारत घडवण्यासाठी झटते आहे. याउलट काँग्रेस पार्टी अजूनही गांधी घराण्याचे गुलाम बनून राहिली आहे. तर पवार गट, उबाठा गट, तृणमूल हे इंडी आघाडीतले पक्ष म्हणजे घराणेशाहीतून आलेले फॅमिली बिझनेस झाले आहेत.
या घराणेशाहीला भारत आता पुरता वैतागलाय. गेल्या 11 वर्षात देशवासियांना दहशतवाद, नक्षलवाद यासोबतच घराणेशाही, भ्रष्टाचार आणि लांगुल चालनापासून सुटका मिळाली आहे. देशाचा अभूतपूर्व विकास होत आहे. वंदे भारत सारख्या आधुनिक रेल्वे धावत आहेत. मेट्रो नेटवर्क दिवसागणिक वाढत आहे. उत्तम रस्त्यांचं जाळं उभारलं जात आहे. उत्तम शैक्षणिक सुविधाही उभारल्या जात आहेत. औद्योगिक विकासातून रोजगार निर्मितीला मोठी चालना मिळाली आहे. एकीकडे विकास साधत असतानाच दुसरीकडे वारसा आणि संस्कृती जपली जाते. प्रत्येक संकल्प सिद्धीस नेत भारतीय जनता पार्टीने जनतेचा अतूट विश्वास कमावलाय. म्हणूनच जनतेनं राष्ट्र आणि महाराष्ट्र यांचा कारभार सांभाळण्याची धुरा नरेंद्र देवेंद्र या जोडीवर सोपवली आहे. परंतु इतक्या वेळा पराभव पत्करावा लागला तरी अजूनही विरोधकांनी आत्मपरीक्षण केलेलं नाही. पूर्वी आपल्या पराभवाचं खापर EVM वर फोडण्यात विरोधकांनी धन्यता मानली. मात्र कर्नाटक आणि तेलंगणासारख्या राज्यांमध्ये जेव्हा काँग्रेस आणि महाविकास आघाडीवाले जिंकले तेव्हा महाविकास आघाडीवाल्यांनी त्या विजयाचं श्रेय EVMला दिलं का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे नाही. काँग्रेसचा हा ढोंगीपणा जनतेच्या लक्षात आला. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला दणका बसला. त्यानंतर राहुल गांधी आणि महाविकास आघाडीवाल्यांनी वाढलेल्या मतदारसंख्येची टूम काढली. पण जिथे महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी झाला अशा पश्चिम नागपूर, उत्तर नागपूर, पुण्यातील वडगाव शेरी, मुंबईतील मालाड पश्चिम, मुंब्रा अशा विधानसभा मतदारसंघात देखील मतदारसंख्या वाढलीच होती की. मग अशा मतदारसंघाबद्दल राहुल गांधी कधीही काही बोलत का नाहीत? कारण त्यांना लोकांची दिशाभूल करूनच स्वतःचा राजकीय स्वार्थ साधण्यात स्वारस्य आहे. वाढलेल्या मतदारसंख्येवरून काँग्रेस आणि महाविकास आघाडीवाल्यांनी रान उठवण्याचा कितीही प्रयत्न केला तरीही आता जनतेला त्यांचं ढोंग कळून चुकलं आहे. यापूर्वी संविधान बचाव आणि EVM हटाव हे महाविकास आघाडीचे ढोंगी प्रयोग जसे दणदणीत आपटले तसंच हे वाढलेल्या मतदारसंख्येचं ढोंग देखील सपशेल फेल जाणार आहे हे नक्कीच. कारण काँग्रेसच्या या दिशाभूलीला महाराष्ट्र आता भुलणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही.